राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी मावळ तालुक्यात भात लावणीचा आनंद घेतला. वाघ यांनी स्वतः शेतात जाऊन भात लावणीची प्रक्रिया केली. यावेळी पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षा वैशाली नागवडे, उपाध्यक्षा गंगा कोकरे, तालुका अध्यक्षा शुभांगी राक्षे, वेहरगावच्या माजी सरपंच रेश्मा देवकर, पवन मावळ अध्यक्षा कल्पना सावंत, प्रसिद्धी प्रमुख बेबी हुळावळे यांनी वाघ यांच्या समवेत भात लावणीस वाकसई येथील शेतीत सहभाग नोंदवला. शेतीच्या या कामामुळे मला आनंद झाल्याची प्रतिक्रिया चित्रा वाघ यांनी नोंदवली.
आज पहिल्यांदा मी भात लावणीला इथं उतरली आहे. माझ्या सगळ्या सहकारी आहेत इथं मावळच्या आणि आम्ही फार आनंदी आहोत. या कामाची माहिती घेतोय की जो बळीराजा आमच्यासाठी धान्य पिकवतोय त्याच्या अडचणी काय आहेत आणि इतका त्रास असताना सुद्धा किती हसतमुखाने आमच्या या महिला काम करतायत याचा अनुभव घेण्यासाठीच आज खरंच तर आम्ही इथं सगळ्याजणी इथं आलोय. आम्ही विठ्ठलाला साकडं सुद्धा घालतोय, परमेश्वराला सांगतोय की उदंड पीक येऊ दे, आमच्या बळीराजाला सुखी ठेव, समाधानी ठेव, कारण ते समाधानी राहिले तर आम्ही सगळे राहणार आहोत.